मराठियों के लिए काम करते, गलत नहीं है उसके लिए, लेकिन उत्तर भारतीयों को मारने वाले के साथ अगर आप युति करते हो तो हमारे लिए इससे बड़ा अपमान नहीं हो सकता।
महायुतीत राज ठाकरेंच्या रूपात महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची एंट्री होणार असल्याचं आता जवळपास निश्चित झालंय. राज ठाकरेंनी दोनच दिवसांपूर्वी दिल्लीत जाऊन केंद्रीय मंत्री अमित शहांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये चर्चा झाली. लोकसभेचं जागा वाटप आणि युती संदर्भात त्यांच्यात 40 मिनिटं संवाद झाला. राज ठाकरेंनी 2 जागांची मागणी केली आहे, पण त्यांना एक जागा मिळू शकते. महायुतीचा जागा वाटपाचा तिढा अद्याप सुटलेला नाही. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार आज जागा वाटपाच्या चर्चेसाठी दिल्लीत जाणार आहेत. राज ठाकरे यांच्या मनसेला किती जागा सोडायच्या याचा निर्णयही आजच होईल. राज ठाकरेंनी उत्तर भारतीयांविरोधात वेळोवेळी घेतलेल्या भूमिकांमुळे उत्तर भारतीयांमध्ये त्यांच्याबद्दल संतापाची भावना आहे. मुंबईतील भाजपचे उत्तर भारतीय कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी राज यांच्या महायुतीतील संभाव्य प्रवेशाबद्दल नाराजी व्यक्त केली आहे. उत्तर भारतीय मजूर, छटपूजा यावरून राज ठाकरे यांनी घेतलेली भूमिका सर्वश्रुत आहे. त्यामुळे राज ठाकरे यांची नकारात्मक प्रतिमा उत्तर भारतीयांमध्ये आहे. राज ठाकरे यांना सोबत घेतल्यास त्याचा फटका उत्तर प्रदेश आणि बिहारमध्ये बसेल असा एक मतप्रवाह भाजपमध्ये आहे. त्यामुळे आता मनसेच्या महायुतीतील प्रवेशाविषयीची चर्चा देशपातळीवर होणार नाही, याबद्दलचा निर्णय राज्य पातळीवरच घेण्यात येईल अशी भूमिका भाजपनं घेतली आहे. महाराष्ट्रातील उत्तर भारतीयांविरोधात आक्रमक भूमिका घेऊ नये असा सल्लाही भाजपकडून मनसेला देण्यात आलाय. Bureau report, Maharashtra news 24.